शशिनी या माझ्या कविता संग्रहातील ही कविता, कवितेचं शीर्षक आहे धरती धरती माता, धरणी माता. हिरव्या रानात हिरवीच छाया, हिरव्या रानात हिरवीच छाया, काळी काळी काया धरतीची, काळी काळी काया धरतीची. हिरव्या मनात हिरव शिवार, हिरव्या मनात हिरव शिवार, तरुला बहर चोहीकडे, तरुला बहर चोहीकडे. काळ्या वावरात पेरुनिया बीज, काळ्या वावरात पेरुनिया बीज, कडाडते वीज आकाशात, कडाडते वीज आकाशात. मृगाच्या सरींनी गंधाळली माती, मृगाच्या सरींनी गंधाळली माती, सुगंधित होती मृतिकन, सुगंधित होती मृतिकन. काळजात आहे धरणीची माती, काळजात आहे धरणीची माती. ती पोषण करती माते सम, ती पोषण करती माते सम. थोर उपकार धरती मातेचे, थोर उपकार धरती मातेचे, सर्वांना पोसते माया मने, सर्वांना पोसते माया मने. थोर उपकार धरती मातेचे थोर उपकार, धरती मातेचे साऱ्यांना पोसते माया म्हणे, साऱ्यांना पोसते माया म्हणे. हिरव्या रानात हिरवीच छाया, हिरव्या रानात हिरवीच छाया, काळी काळी काया धरतीची, काळी काळी काया धरतीची, काळी काळी काया धरतीची. ला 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 ला.